तर बघू शकता मित्रांनो, आता आम्ही सफाळ्याला चाललोय farmhouse ला. पोरं निघाले पब्लिक. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला, पब्लिक बघू शकता आमची. इथे एक रिक्षा घेतली आहे नितूची आणि चार पाच गाड्या आहेत. फुल पब्लिक स्टेशनमध्ये आहे. चला पुढे पुढे कंटिन्यू करूया आपण. म्हणजे चला, बघू शकता मित्रांनो, आम्ही आता निघालोय संतोष भुवनवरनं थेट आता.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया. तर बघू शकता आता नारळ फोडला, आता आमची ट्रिप चालू होते इथून. सगळी पब्लिक ही बघा, सगळी पब्लिक एकदम जशन मध्ये आहे. हा आमचा आता मेन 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 ड्रायव्हर हा आहे आमचा.
चाय नाश्ता करायला थांबलेलो आम्ही. आता आम्ही इथे थांबलेलो, एक छोटासा ब्रेक घेतला, सगळ्यांनी गाड्या साईडला लावल्या आहेत. एक हॉटेल मिळाले आम्हाला, कृतिका कॉर्नर म्हणून. आणि वेगळं एक वेगळं गावचा आम्हाला एक अनुभव येतो इथे आम्हाला. आम्ही आम्ही वडा ट्राय करतो आणि आमचे सगळे मित्र परिवार सांगतील तुम्हाला वड्याचा रिव्ह्यू. तुम्ही ऐका, मजा घ्या आणि पूर्ण पूर्ण पहा.
मी सध्या माझ्या ब्लॉगिंग मधला रिटायर घेतोय, नाहीतर आपला चड्डी सांभाळतोय, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो.
तर फायनली मित्रांनो आम्ही टेक घेतला इथे, म्हणजे nalasopra वर निघालो आम्ही. तर हायवेला इथे पोहोचलो. इथून बघू शकता तुम्ही हे बोर्ड आहे आणि इथून आता सफाळ्याला तिकडे farmhouse ला जायचं आहे. इथे वडापावचा एक ब्रेक घेतलाय, तो वडापाव टी वगैरे पिऊन आम्ही इथून आता पुढे निघणार आहे. चला, तर फायनली डेस्टिनेशनला म्हणजे farmhouse ला पोहोचलोय. बघू शकता हा वाला farmhouse आहे. आणि आता पब्लिक तिकडनं रिक्षामधनं सगळं सामान वगैरे काढताय. आणि आता मी तुम्हाला farmhouse दाखवतो. चला आतमध्ये जाऊ. पर farmhouse आहे. इथे पार्किंग बिकिंग मस्त आहे बसायला बेसायला. तर आतमध्ये जाऊन बघूया आपण काय कसं आहे ते डिटेल्समध्ये.
हा दुसरा रूम आहे. वॉशरूम देखील खूप छान. आणि सामान लोड.
आम्ही फायनली काय जातात सगळे farmhouse ला पोहोचले, सगळे फ्रेशन अप होतात. हा आमचा जय काय इकडे पण तसाच असतो बॉय बिल्डर. या तुम्हाला आतमधला सगळा सीन दाखवतो. आल्या आल्या आपली मुलकरीन बाई कामाला लागली. चड्डी
हे तांबे, त्या साईडची लाईट लाव ना झाटू.
चड्डी आल्या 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 आपला कामाला लागला बाई. तुम्हाला आतला सीन दाखवतो थांबा. हे हे किचन, इकडे थोडासा स्पेस आहे. फुल एकदम गाववाली वाईब आहे. चूल वगैरे एकदम पद्धतशीर. आतमध्ये एक बेडरूम आहे, दाखवतो तुम्हाला थांबा. हे इथून जसं असं आतमध्ये, इथून आतमध्ये यायचं. बाबू हा काय कामाचा नाही.
मला घे.
हा हा तुमचा ओनर चॅनलचा. हा नाही झाटू आता काय माझं कामाचा आहे बाय.
बघितलं भेंच्या कापणारा किती फास्ट आहे.
तयारी चालू झाली आहे, बघू शकता.
ए लवड्याने बाकीच्यांनी कांदे सोडला. कांदे कशाला आणले?
कॅमेरा येतो पाठवून, कॅमेरा येतो पाठवून, लक्ष नाही.
अरे बस झालं. ए कांदे तू कांदे मीच मारले. हॅलो गाईस, ए कांदा घे रे एकाने.
आज बसायचं का?
कांदा घे पहिला झोपायच्या अगोदर.
मी आलो ना मागे. तर मित्रांनो बघू शकता आपल्याकडे रेग्युलर पेरू असतात ते हे वाले आहेत. झूम करून दाखवतो. हे आपले हिरवे. आणि आपण आता रेग्युलर पेरू ते बघितलं आणि हे वाले बघताय तर तुम्ही लाल पेरू आहेत. सफाळ्याला आलोय, इथे नवीन पेरूची जात बघायला भेटली, तुम्हाला पण दाखवली, मला वाटलं म्हणून.
केळी दाखव, केळी गावठी केळी.
केळी पण आहे ती बघा, ही गावठी केळी आहे. बारकी होत पण मस्त लागतं, चवीक लय चांगली होत. चला.
आज या ठिकाणी सिंधुदुर्ग रहिवासी संघ nalasopra इथून आज आपण safale इथे गावात पिकनिकला आलेलो आहेत. ही आपल्या अं, चाळीतली मला तर वाटतं लहानपणापासून ती आतापर्यंतची पहिली पिकनिक असावी एवढ्या लांब. तर त्यासाठी आपण सगळ्यांनी जी मेहनत घेतली आहे तर त्यासाठी सगळ्यांनी आपल्यासाठी स्वतःसाठी टा- टाळ्या वाजवा. farmhouse मध्ये आलोय तर त्याचे श्रेय सगळं जातंय अं, प्रवीण तांबे यांना. तर आपण यासाठी प्रवीण तांबे यांचा एक छोटासा आपण सत्कार करणार आहे. तर त्यासाठी प्रवीण तांबे यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
सत्कारासाठी इकडे बघावे.
तर आपल्या मंडळातले अं, जे त्यांच्या आजच पियाला बसायचं का हे रोज मेसेज टाकणारे हितेश कदम हे त्यांचा तर त्यांचा अं, टोपी देऊन सत्कार करतील.
हा
तर मी त्यांना विनंती करेन की हितेश कदम यांना स्टेजवर येऊन त्यांना एक टोपीचा मान द्यावा.
असं बसायचं का?
अ, तर अ, कुणीतरी अ, जरा स्वागत गीत लावण्यात यावे. व्हिडिओच्या मधून कोणी नाचू नका.
बाबू, तुम्ही आतमध्ये या.
चला चला, सगळ्यांनी हितेश कदम आणि अ, प्रवीण तांबे यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. हा, आणि एक फोटो आहे, फोटो नको, व्हिडिओ चला चालू राहू दे. हा, चला चला.
काय काय घालायची ते?
अ, म्युझिक म्युझिक. अ, त्यांचा शाल गाऊन अ, आपण सत्कार सत्कार करणार आहे. परत एकदा त्यांच्यासाठी टाळ्या. अजून एक सत्कार बाकी आहे. Music music stop. अजून एक छोटा सत्कार. मी हितेश कदम यांना विनंती करतो की तुम्ही तुमच्या जागेवरती स्थानबद्ध व्हायचंय. आणि अ, या अजून एक सत्कार, तांबे सर, अजून एक सत्कार बाकी आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही ब- बसायचं नाही तांबे सर, घालायचे आहे तो शालचा मान तुम्ही परत घ्यायचा आहे.
शाळेचा अपमान
तर याच्यानंतर आपल्या आठवड्यापूर्वी अं, ज्यांचे वाढदिवस साजरे झालेत, ओके, त्यांचे वाढदिवस साजरे झाले जसे जय नाईक आणि ओमकार खोत यांच्या हस्ते मी तांबे यांच्या साठी जे गिफ्ट आणलेलं आहे ते त्यांना मी देण्याची विनंती करतोय. हा.
पकडून घेऊन घेऊ.
खिडकीत हा, खिडकीतली आहे, खिडकीतली. हा, थांब, थांब. पहिला मी जय नाईक यांना अं, विनंती करतो की त्यांनी त्यांनी आज प्रवीण तांबे यांचा सत्कार करावा. त्याच्यानंतर मी ओमकार खोत यांना विनंती करतो की त्यांनी तांबे सर यांचा परत एकदा सत्कार करावा. आज तांबे यांचा दिवस असावा असं मला वाटतंय. तर अं, अशा रीतीने आज आपण सत्कार समारंभ संपवलेला आहे आणि याच्यानंतर आपण जी अं, मजा करायला आलोय, जी masti करायला आलोय या farmhouse वरती, ती आता आपण सुरू करणार आहे. तर आपल्यासाठी जोरदार टाळ्या. हा, आणि सगळ्यांनी यायचं आहे, सगळ्यांनी यायचं आहे, सामील व्हायचं आहे. सगळ्यांनी यायचं आहे, सगळ्यांनी सामील. दोन स्टेप असे नाचायचे तुम्ही.